चला, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्याला व्हर्टेक्स वॉटर करून घ्यायचं आहे. चला, रोज विसरायचं नाहीये व्हर्टेक्स वॉटर. तुम्हाला काय काय अफर्मेशन द्यायचे ते त्या. लाईट पाण्यातून लाईट प्राशन करायला सुरुवात केली आहे मी, तुम्ही पण करा. लाईट प्यायची, लाईट प्रकाश घ्यायचा. आपलं अस्तित्व प्रकाश आहे, आपलं सत्य स्वरूप प्रकाशमय आहे. तर तेच प्राशन करायचं, म्हणजे लवकर लवकर लाईट क्वेश्चन्स वाढतील. लाईट क्वेश्चन्स वाढले की आपोआप व्हायब्रेशन्स वाढत जातील. तर चला सुरू करूयात आपण. पीपीटी दिसतीये का बघा, स्लाइड दिसते?
हो.
तर ही स्लाइड तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं म्हणून मी आणली त्या कोर्समधनं. या कोर्समधनं आपण आपण हा जो कोर्स बघितलाय, चला मानवी चेतनेच्या पलीकडे आणि मॅनिफेस्टेशन बियॉन्ड ascension, हे दोन्ही कोर्स रिव्हिजन करा, म्हणजे परफेक्ट एक ज्ञान येईल. आता आपण जरी higher chakra activation course करत असेल, आपलं आत्ताचं मेन प्राईम ऑब्जेक्टिव्ह आहे की आत्ता जी ऊर्जा येते ती आपण खेचून घेतोय आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीला आपण एक ट्रॅक निर्माण करून घेतोय, ऊर्जेचं एक कनेक्शन करून घेतोय. म्हणजे येणारी जी ऊर्जा आहे त्याचा सदुपयोग आपण भरपूर प्रमाणात करून घेतोय. जिथे जिथे पोक फोकस नेतो तिथे तिथे एनर्जी जाते. Energy goes where attention goes, energy goes where focus goes. म्हणून आपण असे ध्यान करतोय की हे सगळा जो चॅनल आहे तो आपण पूर्ण तयार करतोय, बिल्ड करतोय. आणि एकदा का हा ओपन केला, ट्रॅक ओपन केला, रस्ता ओपन केला, तर ही ऊर्जा वाहत राहणार आहे जर आपण त्या फ्रिक्वेन्सीला सतत राहिलो तर. तर या ह्याच्यामध्ये आपण मेन उद्देश हा आहे. पण आध्यात्मिक नॉलेज, आध्यात्मिक ज्ञान घेणं पण गरजेचं आहे. प्रश्न जे विचारणं चाललेत ग्रुपला ते आध्यात्मिक ज्ञानावरचे चाललेत. फार चार पाच लोक फक्त. निलिमा मॅडम काय चाललंय बघा, काय केलंय स्लाइडवर तुम्ही, अजिबात स्क्रीनला हात लावत जाऊ नका. तर या गोष्टी लक्षात घ्या, अवेअरनेस मध्ये थोडंसं राहा.
ठीक आहे, आता मला कंट्रोल बदलायला वेळ नाहीये, अजिबात स्क्रीनला हात लावू नका. तर हेच महत्वाचं आहे. आपण जे किती चार पाच लोक फक्त संभाषणात भाग घेतायत, मग तुम्ही काय ज्ञान घेताय, तुम्ही काय चिंतन करताय, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत ना. नुसते ध्यानाने काय होणार नाहीये, लक्षात घ्या. ज्ञान हे ध्यानाच्या वरचं आपल्याला ज्ञान ध्यान ज्ञान ध्यान मिक्सिंग केलं पाहिजे. तर सनत कुमार जे म्हटले, आपण आता हायर लेवलला आपल्याला गाईड हवाय प्रेझेन्समध्ये, त्याचं महत्वही मी सांगितलंय. तिथे श्वासच माझा हा गुरु आहे म्हणून चालणार नाहीये, लक्षात घ्या. कुठं कुवाय वापरायची फिलॉसॉफी, कुठं विश्वास काय वापरायचा हे महत्वाचं आहे. आपण आपल्याला श्वासाला गुरु मानतो, श्वासाला प्रश्न विचारतो, श्वासाला प्रश्न विचारण्याने आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतं. तर ह्या गोष्टी आहेतच महत्वाच्या. पण इथे मी सांगतीये की गुरुचा प्रेझेन्स व्हिज्युअलाइज मध्ये हवाय का, तर मेल्यानंतर तो गायडन्स सुरू होतो. इथे काय म्हणून चालणार आहे, श्वास नसणार आहे त्यावेळेला आपल्यासोबत, आपला स्पिरिटच आहे फक्त. हे पण सांगून झाले. तर ते उत्तर आयडियोलॉजिकली कधी द्यायची कधी नाही द्यायची ते जरा शिका आणि संभाषणात भाग घ्या. हेतू असा होता की चिंतन कराल तुम्ही, कोणता गुरु मोक्ष देतोय, मी काय गुरुचे नाव लिहितेय, मी काय सद्गुरूचं नाव लिहितेय, मोक्ष देणारा कोण, अर्थ देणारा कोण, काम धर्म शिकवणारा कोण, याचा अर्थ वाचन करायचं होतं. इंटरनेटवर नाव टाकलं की आज सगळी माहिती मिळते, ती शिका जरा, नाव टाकायला शिका. कोणी काय धर्माचे कोणी शिकवणूक दिली, अर्थ कोणत्या ह्याला जाय, आणि सिद्ध पुरुष म्हटलं स्पेसिफिक, त्या सिद्ध पुरुषांपैकीच पाहिजेत नाव. तर इथे सनत कुमार आपण त्या कोर्समध्ये बघितले, तुम्ही काढून बघा. सनत कुमारांची, ब्रह्मकुमाराची चार मुलं आहेत, त्यापैकी सनक, सनातन, सनंदन, सनथ हे सगळे आता आपल्याला हायर ascension ला आपण घेतो. यांचं सगळं बाकीचंही सांगितलं, पण ही स्लाइड मी तिथनं घेतली. त्याच्यामध्ये एक राहिले आपले जे काही आपण इंटरनॅशनल लेव्हलला सर्व धर्मांचे आपण बघतो, थ्री सिक्स्टी फाईव्ह हायरार्की जी केलेली आहे ascension मास्टर्सची, हायली असेंडेड मास्टर्सची, ते आपण बघितली. कोण काय देतो ते थोडक्यात बघितलं. आणि वायुमस एक आहेत ते राहिले सांगायचे, ती स्लाइड करून ठेवली होती. तर आता बघा न्यू एज टीचर्स. आता जर तुम्ही इकडं तिकडं काही इंटरनॅशनल लेव्हलला करायला लागला तर मग हेच सगळी नाव असतात.
मग ती माहिती पाहिजे म्हणून सांगितली. तर New Age teachers say that Vayumas is a holographic higher self aspect of Sanat Kumara. म्हणजे सनत कुमाराच्याच लेव्हलचे आपले वायुमस आहेत, एकच आहेत, एकाच लेव्हल आहेत. तसं बघितलं तर सगळे गुरु एकच, <clears throat> हे तर आहेच आहे. हा गुरु तो गुरु तो गुरु तो गुरु, सगळं कनेक्शन आहेच आणि एकच आहे. जसं आपण त्या एका परमेश्वरी ईश्वराच्या त्या परम ऊर्जेपासून स्प्लिट झालेलो आहे आणि त्याच परमात्म्याचे आपण जसे अंश आहोत, म्हणजे परमात्म्याच्या ज्या काही क्वालिटीज आहेत त्या आपल्या सगळ्या आतमध्ये आहेत, सगळ्या क्वालिटी आपल्यात आहेत, पण आपण विसरून बसलोय का तर आपण मायाजाळात ट्रॅप झालोय, आपण संसारात अडकलोय, म्हणून त्या क्वालिटीजवर कोट चढलाय. कोट, तो कोट तर आपण काढतोय आता, तो कोट तेव्हाच निघणार आहे जेव्हा संसारिक गोष्टीतनं आपला फोकस अटेन्शन जाणार आहे, तेव्हाच तो कोट निघणार आहे. मग हे जसं आपण त्या परमशक्तीचे ऊर्जेचे एक, तसेच सर्व गुरु एकच आहे ना, त्याच ईश्वरीय शक्तीपासून आलेत ना. मग आपण का हा तो तो करायचा नाही, पण शिकवणुकीवर फोकस आहे ना इथे, कोणी काय शिकवणूक दिली आहे, म्हणजे मला कोणापासून हे करायचंय. मग आता गजानन महाराज मोक्ष देणारे मी का म्हंटले, तर बघा ना कसे राहिले, खाण्यातही त्यांचं लक्ष नाही, काय पण उकिरड्यावर जाऊन गणवीच उचलून खातायत, खाण्यात लक्ष नाहीये, पिण्यात लक्ष नाहीये. ते काय गढूळ पाणी आणलं, ते म्हणतोय गढूळे पिऊ नका, ते म्हणतात पितात. खाणं नाही, पिणं नाही, कशात लक्ष नाही त्यांचं. हा मोक्षच नाही का खाण्याच्या वासनेतनं पिण्याच्या वासनेतनं मुक्त. मुक्तीचे चार प्रकार विचारले तरी तिथे पाजळायचं मला असं हवे, त्या चार प्रकारापैकी लिहा का तर ते वाचा, लक्षात ठेवा कुठली मुक्ती काय आहे. तरी तिथे वेगळंच काहीतरी लिहायचंय, मला मनुष्य जन्म नको. आणि त्या मुक्ती बघा, त्याच्यावर अभ्यास करा, विचार करा, चिंतन करा. कोणी तर मंत्र लिहितं गुरु म्हणून, मी बघितलं नाही नाव, पण बघा म्हणजे असं मंत्र काय गुरुचं नाव आहे का? आणि काही पण लिहायचं का गुरुचं नाव? आपण जर एवढं सुद्धा कळत नाही तर काय अध्यात्म जाणून घेतो? आध्यात्मिक मी जे म्हणते ना आपल्या ग्रुपमध्ये कोणी नाही, ते यासाठी म्हणते. हा खरं ट्रू आध्यात्मिक कोणीच नाहीये, एक दोन सोडले थोडेफार तर. ते आध्यात्मिक नॉलेज घ्यायला लागा. तर हे जे वायुमस आहेत ते सुद्धा बघा इमोशनल, मेंटल, फिजिकल, स्पिरिच्युअल वर हिलिंग देतात ते. आणि म्हणून लाईट वर्कर्स जे आहेत त्या लाईट वर्कर्सला हे हेल्प करतात. Helps light workers face their shadows as a way illuminating them with the light.
तर हे लक्षात घ्यायचंय. वायुमस एक राहिले होते आणि मी ते घेतले. आता वायुमस काय करतात? तर एनकरेजमेंट देतात, इन्स्पायरेशन देतात. बघा, आपल्याला असा मरकबा, आपला लाईट मरकबा, लाईट मरकबा जो म्हणतो ना, Merkaba is a geometrical shape. हा पण जॉमेट्रिकल शेप्स बघून घ्या. मरकबा बघितला आपण, मेटेट्रॉन बघितला. हे जॉमेट्रिकल शेप्स म्हणजे अँजेलिक ऊर्जा आहे ते पण सांगितलं. शेवटी जॉमेट्री म्हणजे आकारांमध्ये सुद्धा ऊर्जा आहे. तुम्हाला दाखवलं, आपण स्वस्तिक काढतो, स्वस्तिक मधली ऊर्जा, आपल्या श्रीयंत्रातली ऊर्जा, आपल्या ओम मधली ऊर्जा, म्हणजे ह्याच्यात व्हायब्रेशन्स ऊर्जा आहेतच. मग एखाद्या आकारावर आपण फोकस केलं तर ती ऊर्जा त्याची मिळतेच आपल्याला. तर तसंच हे इमॅजिन करायचे, इथे जे चित्र दाखवले ते, तर ते हेल्प, एनकरेजमेंट, इन्स्पायरेशन, हिलिंग देतात. याच्या तिन्ही चारी लेवलचं लाईफ पर्पज आपल्याला सांगतात. आता आज आपण बघणार आहे की soul star chakra, spirit star chakra, तेच ध्यान करणार आहे आज आपण. आता आपण हे सगळं ऍक्टिव्हेट करून घेणार आहे, स्पेशल करून झालेलं आहे, लाईट क्वेश्चन्स पण बिल्डअप करून झाले. तर आता लाईफ पर्पज आपल्याला कळलाय का? तर आपली पहिलीच पायरी गेलेली नाहीये पुढे. लाईफ पर्पज हा मोठा असा लागतो जीवनाचा उद्देश. मुलं बाळ, नवरा, संसार, पाणी, खाणं पिणं, जॉब हा लाईफ पर्पज नाही म्हणू शकत आपण. ते तर सगळा येणारा जीव जन जीव करतोच की. लाखो जीव या धर्तीवर असेल तर लाखो जीव ते करतातच की. कोण नाही करत सांगा ना मला. मग ते काय पर्पज आहे का तो लाईफ पर्पज? मी जेवतीये, मी खातीये, मुलांना वाढवतीये, घर करते, बंगला करते, दागिने करते, पैसा साठवतीये, मुलांसाठी इस्टेट करतीये, मुलांना शिकवतीये, वाढवतीये, मुलांच्या सोल प्रोग्राम मध्ये हात घालतीये, त्यांनी हेच व्हावं, त्यांनी तेच करावं, जे मी करू शकले नाही, मला आता करता येत नाही, मला साधं प्रश्नाचं उत्तर देता येत नाही, पण माझ्या मुलांनी मला टॉप रँक लागावा लागतो, माझ्या मुलांनी जे डबल ई क्रॅक करावी लागते, माझ्या मुलांनी I I टीत घ्यायचं, मला इथे एक प्रश्नाचं उत्तर द्यावं असं वाटत नाही, मला त्याच्यासाठी वेळ मिळत नाही, मला एवढा सुद्धा होमवर्क जमत नाही, पण माझ्या मुलांनी खूप चमकावं असं वाटतं, मला बक्षीस घरात घेऊन यावी वाटतं. किती वेडे आहेत ना आपल्या इच्छाच, किती वेडे आहेत. आपण नको त्या गोष्टींमागे धावतोय. आपल्याला वाटत नाही माझं मुलं आध्यात्मिक बनावं, आपल्याला वाटत नाही माझ्या मुलांनी जीवनाचा पर्पज समजून घ्यावा, माझ्या मुलांनी सुखात राहावं, माझ्या मुलांनी प्रत्येक क्षण समाधानात काढावा, जे काही आहे त्यात समाधान.